शिरपूर शहरातून जाणाऱ्या अंकलेश्वर बरहणपूर महामार्गावर शहरात मोठ्या प्रमाणावर खड्डे पडलेले आहेत खड्डेमय झालेल्या या रस्त्यावर नवीन वर्षानिमित्त शिरपूर फर्स्ट या संघटनेने खड्ड्यांची आरती आयोजित केली होती यावेळी शिरपूर फर्स्ट या, या संघटनेच्या युवकांनी घोषणा देत रस्त्यावरील खड्ड्यांची आरती केली अंकलेश्वर बरहणपूर हा महामार्ग शिरपूर शहरातून जातो शिरपूर शहरातून जात असताना या रस्त्यावर शहरात मोठ्या प्रमाणावर खड्डे पडलेले आहेत मात्र सार्वजनिक बांधकाम विभागाकडून या खड्ड्यांवर दुरुस्ती होत नाही या खड्ड्यांमुळे शहरातील लोकांना मोठ्या प्रमाणात समस्यांना सामोरे जावे लागत आहे बांधकाम विभागाने या खड्ड्यांची तात्काळ दुरुस्ती केली पाहिजे मात्र बांधकाम विभागाकडून या रस्त्यावरील खड्ड्यांकडे दुर्लक्ष केले जात आहे या विरोधात शिरपूर फर्स्ट संघटनेच्या वतीने एक जानेवारी रोजी संध्याकाळी शहरातून जाणाऱ्या या रस्त्यावर खड्ड्यांची आरती करण्यात आली खड्ड्याला हार घालून खड्ड्यांची आरती करण्यात आली यावेळी शक्ती द्या खड्ड्यांपासून मुक्ती द्या म्हणत या संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी परिसर दरानून सोडला होता शहरातून जाणाऱ्या या रस्त्यावर पडलेले खड्डे बांधकाम विभागाने बुजवले पाहिजेत व हा रस्ता खड्डेमुक्त केला पाहिजे शहरवासियांना होणाऱ्या या खड्ड्यांना त्रासातून मुक्ती मिळावी यासाठी शिरपूर फर्स्ट संघटना सातत्याने आंदोलन करणार आहे यातून सार्वजनिक बांधकाम विभागाला जाग यावी व शहरवासियांना होणाऱ्या त्रासाची कल्पना त्यांना यावी या हेतूने रस्त्यावरील खड्ड्यांचे आर्थिक आंदोलन करण्यात आले यावेळी भरत राजपूत हेमराज राजपूत दिनेश सोनोणे पंकज मराठे नयन माळी चेतन मोरे हंसराज चौधरी व इतर शिरपूर फर्स्ट युवक उपस्थित होते प्रबंद भूमी महाराष्ट्र न्यूज साठी विभागीय संपादक अजय भर सर शिरपूर एक जानेवारी दोन हजार पंचवीस म्हणजे शिरपूर बसने बस पुढे पर्यंत एवढे खड्डे झाले आहेत त्या खड्ड्या शिरपूरकरांना लवकरात लवकर मुक्ती व्हावी व गणपती बाप्पांनी शक्ती द्यावी या खड्डे खड्ड्यांच्या खट मुक्तीसाठी व प्रशासनाला जाग आणून द्यावी यासाठी शिरपूर बसने खड्ड्यांची आरती केली व एक संकल्प चालला की या रस्त्याच्या सुधारणा करणं लवकरात लवकर झालंच पाहिजे असं आम्ही संकल्प आहे धन्यवाद